Jaibheem, मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
गेल्या वर्षी भीमा कोरेगावमध्ये जो काही प्रकार घडला आणि आंबेडकरी अनुयायांवर जो हल्ला झाला, या हल्ल्याला जबाबदार जी दोन माणसं आहेत ज्यांच्यावर गुन्हा दाखल आहे, एक म्हणजे मनोहर भिडे आणि दुसरा व्यक्ती आहे जो मिलिंद एकबोटे, या दोघांवर गुन्हे दाखल आहेत. एक मिलिंद एकबोटे जामीनवर बाहेर आहेत, मनोहर भिडेंवर अद्याप कारवाई झाली नाही. भीमा कोरेगावच्या पार्श्वभूमीवर आमचं स्पष्ट म्हणणं आहे की या लोकां गेल्या वेळ गेल्या वेळेच्या हल्ल्यामधील हे दोन मा दोन मास्टर माइंड आहेत. त्यामुळं पुणे जिल्हा आणि पुणे जिल्ह्याच्या आसपासचे जे पाच जिल्हे, या पाच जिल्ह्यांमधनं त्यांना जिल्हाबंदी करावी, यांना प्रवेश देऊ नये, कुठली सभा, कुठली मिटिंग, कुठली पत्रकार परिषद ह्या पाच जिल्ह्यामध्ये त्यांची होऊ नये. आणि यांना जिल्हाबंदी करत असताना जिथं कुठे हे असतील यांच्यावर पोलिसांनी आणि सरकारने त्यांच्यावर नजर ठेवावी.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.